चल, परत चालू कर.
हा.
चल.
नमस्कार मैत्रिणींनो, हे आपले गुरु आहेत आणि हे आपल्याला आता माहिती सांगतील हे मंदिर किती वर्षापूर्वीचे जुने आणि ह्या गावाचं महत्व काय, हे गाव किती पुरातन आहे, मंदिर किती पुरातन आहे, ही सगळी माहिती आता आपल्याला गुरु सांगतील.
या ठिकाणी दोन गणपती होते, एक उजव्या सोंडेचा आणि एक डाव्या सोंडेचा स्वयंभू गणपती. या ठिकाणी पूर्वी 300 वर्षापूर्वी खेडं फार होतं, म्हणून पूजा अर्चा करणार नाही म्हणून कुणी इथं हा गणपती संगमनेरला शनी मंदिरात न्यायचे होते. तर उजव्या सोंडेचा गणपती काही उठला नाही, डाव्या सोंडीचा निघाला आणि इथून संगमनेरला न्यायची सुरुवात झाली. तर समनापूरला जो गाडा मोडला तिथंच बघा तो उजव्या डाव्या गणपती इथला. नंतर परमहंस दासोपंत आबासाहेब दुसरे ज्ञानेश्वर महाराज इथं गणपतीची अनुष्ठान करण्यासाठी आले होते. अनुष्ठान करताना दृष्टांत झाला. इथे एक जी काळी मूर्त आहे ती स्वयंमूर्तीला प्रवरा नदीत सापडली. रात्री 12 वाजता दृष्टांत ती प्रवरा नदीत सापडली. ती स्वयंमूर्त आहे, एकमुखी चतुर्भुज स्वयंमूर्त आहे आणि वाळुकामय मूर्त आहे. वाळूच्या कणांनी तयार झाली. शेजारी गणपतीचे मंदिर, शेजारी गोपाळकृष्ण आहे, पांढरी मूर्त खाली आहे. आणि हे पूर्वी होळकरांनी तुकोजी होळकर नंतर हा जीर्णोद्धार केला. पंडित तात्या थोरात यांनी हे मंदिराचा जीर्णोद्धार केला. बाळासाहेब थोरातांचे चुलते जीर्णोद्धार केला. सुबक मंदिर बांधलं ग्रेनाईट दगडाचं आणि कळसही सुबक बांधलेला आहे. बाळासाहेब थोरात यांचे चुलते पंडित तात्यांनी. हे जरासंध राजाची नगरी, जुने हे जोर्वे या ठिकाणी जवळच पांढरी आहे. पांढरीवर उत्खनन केले ते पालथी नगरी म्हणतात. जरासंध राज नगरी आहे. या ठिकाणी जीर्णोद्धारात ती जरासंध राजाची नगरी आहे. हे स्वयंभू मंदिर आहे आणि मनकामना इच्छा पुरवतात या ठिकाणी आहे. आणि शेजारी प्रवरा नदी वाहती आहे, अमृतवाहिनी म्हणतात, या ठिकाणी आहे. या.
धन्यवाद. धन्यवाद. आज आपल्याला माहिती मिळाली, मलाही नक्की माहित नव्हतं. मला गुरूंची भेट घेतली, गुरूंनी आपल्याला सगळं सांगितलं, तर त्यांचे पण धन्यवाद. आणि हे आपलं मंदिराला तुम्ही एकदा भेट द्या, तुम्हालाही आवडेल. तुम्ही कसं यायचं मी तुम्हाला सांगते. आणि हे मंदिर तुम्ही एकदा आवर्जून इथे येऊन दर्शन घ्या. धन्यवाद.
या.